मराठी भाषेचं काहीच अस्तित्व नाही असं म्हणणाऱ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ. इसवी सन सातशे एकोणचाळीस मध्ये मराठी भाषेमध्ये लिहिलेलं एक ताम्रपट सापडलं, जेव्हा हिंदी भाषेचं नाव गाव सुद्धा नव्हतं. हिंदी फक्त सातशे ते आठशे वर्षापूर्वी आली, पण आपली मराठी त्याच्याही आधीपासून बोलली जाते. आज जगभरात आठ कोटीहून जास्त लोक मराठी बोलतात. अमेरिकेत तीन ते चार लाख लोक, कॅनडामध्ये दोन लाख आणि युके मध्ये एक लाख, गल्फमध्ये दोन लाख, तर ऑस्ट्रेलियामध्ये पन्नास हजार लोक. मराठी ही जगातल्या टॉप पंधरा भाषांपैकी एक आहे. ही इतकी श्रीमंत भाषा आहे, तरी पण आपण या भाषेला कधी कधी कमी समजतो. मराठी ही फक्त भाषा नाही, आपली ओळख आहे, आपली मूळ आहे. जेव्हा आपण बाहेर फिरायला जातो तेव्हा आपण जर तिथं हिंदी बोललो तर ते म्हणतात हे बाहेरचं असेल, हे दिल्लीचं असेल, हे युपीचं असेल, हे एमपीचं असेल. पण जेव्हा आपण मराठी बोलतो आणि ते ऐकतात तेव्हा ते स्वतः म्हणतात, तू महाराष्ट्र से हो क्या, अच्छा अच्छा. म्हणून सांगतो, जिथे जाशील तिथे मराठी अभिमानाने बोल, कारण तू आणि मी हे मराठी आहोत. आणि ही जे लोक रपकाने कानाखाली मार खातात हे मराठी येत नाही यामुळे खात नाही, तर हे यामुळे खातात, मेरे को मराठी नहीं आती, क्या करेगा. आणि हेच लोक त्याच्या जागी असे म्हणले, भाई मेरे को मराठी नहीं आती, मैं सीखूंगा, तेव्हा तिथे याच्या जागी हे केलं जाते. हे व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि हे मुजरा बघण्यापेक्षा मला फॉलो करा. जय महाराष्ट्र.